तू या ठिकाणचे प्रवासी कसे काय भरले आणि इथून पुढे भरायचे असतील तर प्रत्येक सीटाप्रमाणे आम्हाला 50 रुपये द्यावेच लागतील असे अडवणूक करून आणि धमकावून पैशांची मागणी करणाऱ्या दोघांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरशाद सय्यद आणि शिफान दारुवाला अशी खंडणी मागणाऱ्या आरोपींची नावे आहेत. कृष्णा पळसकर हे संभाजीनगर, औरंगाबाद नगर अशी प्रवासी वाहतूक करून कुटुंबाची उपजीविका भागवतात. दिनांक 31 रोजी माळेवाडा येथून प्रवासी वाहतूक करत असताना रात्री 8:30 वाजता 3 प्रवाशांनी औरंगाबादला जायचे आहे म्हणून हात करून गाडी थांबवली. प्रवास भाडे ठरल्यानंतर प्रवासी घेऊन निघत असताना तिथे अचानक लगेच दोघे आले आणि तू इथे प्रवासी कसे काय भरले, तुला प्रति सीट 50 रुपये द्यावे लागतील, यापुढे ही गाडी चालवायची असेल तर पैसे द्यावेच लागतील असे म्हणत दमदाटी करत गाडी अडवून ठेवली. फिर्यादीने लगेच गाडीतून उतरून जवळच इम्पेरियल चौकात पोलिसांची नाकाबंदी असलेल्या ठिकाणी जाऊन मदत मागितली. त्यानंतर पोलिसांनी दोघांना ताब्यात घेत त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. यापूर्वी अशा प्रकारच्या तक्रारी तोंडी स्वरूपात कोतवाली पोलिसांना मिळाल्या होत्या. यावेळी मात्र वेळ साधून कोतवाली पोलिसांकडून कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कातकाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, गणेश धोत्रे, योगेश भिंगारदिवे, अमोल गाडे, देवा थोरात, सतीश भांड आदींनी केले आहे.